36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. भारतीय सैन्य दलामध्ये कार्यरत असलेले वीर जवान तिवसा तालुका शहीद सागर प्रभाकरराव हिमाणे, राहणार त्रिमूर्तीनगर, तिवसा येथे एक महिना कालावधीकरिता आले होते. त्यांच्या सुट्ट्या संपल्यावर ते लेह, लद्दाख, जम्मू काश्मीर येथे कार्यावर जात असताना मध्य प्रदेश इटारसी येथे त्यांना वीरमरण आलंय. त्यांना पुलगाव येथील बटालियनतर्फे तिवसा येथे आणण्यात आलं. त्यांना पुलगाव बटालियनतर्फे शासकीय इतमामात सलामी देऊन त्यांची अंत्ययात्रा तिवसा शहर येथे काढण्यात आली. त्यांच्या अंतिम यात्रेला तालुक्यातील माजी सैनिक संघटना तिवसा व बाहेर जिल्ह्यातील दूरवरून खूप मोठ्या संख्येने नागरिक आलेले, तसेच भारतीय सैन्यातील जवान, तिवसा पोलीस स्टेशनचे पोलीस प्रशासन आणि कर्मचारी त्यांच्या अंतिम यात्रेत उपस्थित होते. त्यांची अंत्ययात्रा तिवसा येथील हिंदू स्मशानभूमी येथे दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता अंतिम संस्कार करण्यात आले. मित्रपरिवार व समस्त तिवसा शहरवासीय यांनी शहीद सागर प्रभाकरराव हिमाणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यामुळे हिमाणे परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.